तुम्ही शिलाईचं काम करत असाल, म्हणजे एखादी महिला आहे, खेडेगावात असेल, सिटीमध्ये असेल, कुठेही असेल, म्हणजे ती शिलाईचं काम करत असेल, त्याच्यासोबत सोबत तुम्ही हे कलेक्शन ठेवा जे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे AjmeraFashion मध्ये. जर मंडळी मी एक एक करून तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. फर्स्ट वाला तुम्ही कलेक्शन बघा की गोल्डन कलर आहे, पूर्ण तुम्हाला सिक्वेन्स याच्यात तुम्हाला काम मिळणार आहे. म्हणजे बऱ्याच महिला असतात तर क्रॉप टॉप म्हणून पण वेअर करत असतात, म्हणजे की स्कर्ट आणि या पद्धतीने हेवी ब्लाऊज वाला तुम्हाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. आणि ब्लाऊज असं कॉन्सेप्ट आहे मंडळी की स्टिचिंग करायला 15 ते 20 दिवस आरामात लागत असतात. पण मग बऱ्याच महिला म्हणतात की ReadymadeBlouse जर आम्हाला एकदम परफेक्ट मॅचिंग सोबत जर मिळत असेल तर का नाही आम्ही घ्यायचं. तर तुम्ही नक्की हे कलेक्शन इथून घेऊन जाऊ शकता. पण कलेक्शन असतं सेट वाईज, सिंगल पीस इथे कुठलाही नाही मिळत. पुढचा कलेक्शन दाखवते मी तुम्हाला, अगदी सुंदर तुम्हाला फॅन्सी हेवी वर्क सोबत हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. डार्क शेड मध्ये आहे, नॉट पण दिलेला आहे. आणि सर्वात मेन म्हणजे ज्या महिला किंवा जे व्ह्युअर्स माझे व्हिडिओ बघत आहात त्यांना शंका आली असेल की याच्यामध्ये सायझेस असतात का? सायझेस नाही राहत, याच्यामध्ये फ्री साईज असते. त्याला स्टिचिंग साठी जे आहे ना, स्टिचिंग खोलून तुम्ही त्याच्यात मेजरमेंट घेऊन थोडं साईज लहान मोठी करू शकता. तर याच्यात पण वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला मिळत असतात. ज्या महिला स्टिचिंगचं काम करत असतात, म्हणजे ब्लाऊज पीस शिवतात ना, त्यांनी जर असे कलेक्शन ठेवलं ना, तर समजा त्यांनी सॅम्पल म्हणून जर असं टांगलं ना, तर लगेच अट्रॅक्शन दिसतं. अगदी सुंदर तुम्हाला हे ब्लाऊज पीस इथे मिळणार, म्हणजे ReadymadeBlouse आहे, अगदी छान चिकनकारी वर्क सोबत हे तुम्हाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. बघा, light colour, dark colour, dusty colour, सगळ्या प्रकारचे कलर चार्ट इथे मिळत असतात. तुम्हाला वाटतं की बिझनेस स्टार्ट करावा, एक साईड बिझनेस एक स्टार्टिंग करू शकतात. कमीत कमी 25 ते 30 हजारात तुमचा आरामात बिझनेस स्टार्ट होतो. आणि ब्लाऊज पीस असं आहे, ReadymadeBlouse असे आहेत की हे 12ही महिने चालत असतात. प्रोग्रामवर प्रोग्राम किंवा सणावर सण आपल्याकडे येतच असतात, काही ना काही प्रोग्राम असतात, काही ना काही सण तेव्हार चालतच असतात. त्याच्या हिशोबाने तुम्ही कसं देणे घेण्याच्या हिशोबाने असो किंवा आपल्याला कोणाला गिफ्ट करायचं असेल तरी चालेल. आणि सर्वात मेन म्हणजे महिलांची मेंटॅलिटी अशी आहे की त्या असं म्हणतात की स्टिचिंग करायला टाका, ब्लाऊज पीस घ्या, त्याच्यात पैसे टाका, त्याच्यानंतर जर आम्हाला स्टिचिंग वगैरे परफेक्ट एकदम बनून जर मिळत असेल तर ते ब्लाऊज पीस किंवा ReadymadeBlouse आम्ही का नाही घ्यावं. त्याच्यामुळे तुम्ही पण हे कलेक्शन इथून घेऊन जाऊ शकता. प्लेन मध्ये आहे, अगदी सुंदर तुम्हाला हे जे आहे ना सिल्क मटेरियल मध्ये आहे, जिमी चू मटेरियल मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. प्लेन आहे, हे बघू शकता. प्रिन्स कट मध्ये तुम्हाला हे जे आहे रेडीमेड ब्लाऊजचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. आणि बऱ्याच महिला विचार करत आहेत आणि आम्हाला बिझनेस करायचा आहे, कुठला बिझनेस करू शकतो, नक्कीच तुम्ही हे वाला कलेक्शन ठेवा. हे कलेक्शन मध्ये बेनिफिट आहे, डबल मार्जिन आहे, मी तुम्हाला सांगते, कारण की याच्यामध्ये डिझाईन्स, पॅटर्न, वर्क वगैरे खूप सारे आहेत. म्हणून तुम्ही हे सगळे कलेक्शन सिलेक्टेड पीसेस इथून 25 ते 30 हजारात एक जर पार्सल बनवलं तर त्याच्यात खूप साऱ्या व्हरायटीज बनून जातात. हे तर साडी नाहीये, साडीमध्ये म्हणजे कसे 5-6 जर बंडल आपण किंवा 5-6 जर आपण जे बंच असतात ते जरी घेतले तरी तुमचं एक पार्सल बनतं. पण रेडीमेड ब्लाऊजचं असं कॉन्सेप्ट आहे की 25 हजारात कसंही तुमचा बिझनेस आरामात स्टार्ट होणार आहे. कारण काय असं ना, वेगवेगळे तुम्हाला असे या पद्धतीने वर्क वाले किंवा प्लेन वाले सिक्वेन्सच्या वर्क सोबत असे कलेक्शन तुम्हाला इथे मिळतात. जसं हे आहे सिक्वेन्स पूर्ण नेटचं तुम्हाला याच्यात स्लीव्ह मिळणार आहे. बॅक साइड, फ्रंट साइड, दोघं साइड तुम्हाला याच्या सिक्वेन्सचं काम मिळणार आहे. खूप सुंदर आहे. आता दिवाळी झाल्यानंतर त्याच्यानंतर आपल्या लग्नासाठी काहीतरी वेगळे कलेक्शन आपण जर स्टार्टिंग केली ठेवण्याची तर नक्की बेस्ट असतं. एक मी तुम्हाला कलेक्शन दाखवते, वेल्वेट आहे, पूर्ण फॅन्सी मध्ये तुम्हाला हे सिक्वेन्स तुम्हाला tone to tone, matching to matching तुम्हाला याच्या सिक्वेन्सचं काम मिळणार आहे. अगदी सुंदर बॅक साइड फ्रंट हे जे आहे ना प्लेन मिळणार आहे बॅक साइड आणि फ्रंट साइडला तुम्हाला हे कलेक्शन अगदी सिक्वेन्स मध्ये मिळणार आहे. कलेक्शन एवढे आहे, व्हरायटीज एवढी आहे की व्हिडिओची लेंथ मोठी होत चालत असते, त्याच्यामुळे सिलेक्टेड पीस आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो, कारण तुमच्या लक्षात यावं की AjmeraFashion मध्ये कसे कसे कलेक्शन आहे. लास्ट वाला कलेक्शन दाखवते, अगदी सुंदर. याच्यामध्ये गोल्डन मध्ये तुम्हाला हे पीस मिळणार आहे. नेटचं तुम्हाला स्लीव्ह मिळेल पूर्ण, याच्यात पण सिक्वेन्सचं काम आहे. म्हणजे आशा करते जे एकदम सुंदर कलेक्शन आणले होते ते तुम्हाला कलेक्शन आवडलेच असेल आणि व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर आता भेटेन मी तुम्हाला अशा सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.